गुरुतत्व प्रदीप नांदेड आयोजित एक हजार आठ श्री गुरुचरित्र सारामृत पारायण व श्री गुरुचरित्र कथामृत कथामृत सप्ताह सोहळा नांदेड शहरात भक्ती लॉन्स येथे सुरू असून यात महिला व पुरुष मिळून दोन हजार पाचशे वाचक पारायणाला बसले असून कथाकार प पु मकरंद महाराज, पीठाधिपती, श्री क्षेत्र दत्तधाम परभणी यांच्या संकल्पनेतून रविवारी रोजी.
आज गुरुतत्व प्रदीप नांदेड आयोजित गुरुचरित्र सारामृत व कथामृत या पारायणाचा चौथा दिवस आज गुरुवार. साधारण दोन हजाराच्या वरून वाचक संख्या आणि रविवारच्या दिवशी सकाळी दहा वाजता या कार्यस्थळापासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत अशी विठ्ठलाच्या भेटीला दत्त या संकल्पनेतनं जी भव्य अशी शोभायात्रा आयोजित केलेली, त्या शोभायात्रेत सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि सांगतेच्या दिवशी म्हणजे सोमवार द्वादशीला फुलाची होळी आणि ग्रंथतुला या कार्यक्रमाची सांगता होईल.
तत्वप्रदीप नांदेड आयोजित गुरुदत्ताच्या पारायणाचा चौथा दिवस संपन्न झाला. अनेक मान्यवरांच्या भेटी आल्या. सगळे मोठे डॉक्टर, पत्रकार, सगळे मोठे मोठे लोक गुरुमाऊली आणि गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी येत आहेत आणि या सत्संगाचा आनंद घेत आहेत. आता रविवारी आपल्याकडे पंढरपूरच्या वारीचा असल्यामुळे पंढरपूरच्या विठोबाला भेटायसाठी त्या विठ्ठल मंदिरामध्ये दत्त महाराज होणार आहे, त्याची शोभायात्रा काढलेली आहे. आणि या शोभायात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे इथून सगळे ग्रंथ घेऊन डोक्यावर घेऊन इथं जाऊन दर्शन घेणार आहे, तिथं प्रसाद घेणार आहे आणि पुन्हा वापस इथं येणार आहे. सोमवारचं वैशिष्ट्य असं आहे की फुलांची होळी खेळण्यात येणार आहे. ही फुलांची होळी अप्रतिम असते आणि एक ग्रंथ तुला आहे. अशा प्रकारे हे झाल्यानंतर महाप्रसाद ठेवण्यात आला आहे. तो आरतीनंतर महाप्रसाद होईल आणि मग समाप्ती होईल. या सात दिवसामध्ये अनेक मान्यवर आणि अनेक मोठे मोठे जे धार्मिक लोकांची सुद्धा इथे भेटीगाठी झालेल्या आहेत, अनेक नेते आलेले आहेत. आता या अशा प्रकारचा सोहळा हा मराठवाड्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर पहिल्यांदाच झालेला आहे. हे गुरुतत्व प्रदीप नांदेडचं एक मोठं यश मानण्यात येत आहे आणि असंच वेळोवेळी करावं असं सर्व भाविकांचं मत आहे. आज जवळपास अडीच हजार वाचक होते व पाचशे ते सातशे भाविक बघण्यासाठी आले होते. तीन ते साडेतीन हजाराचा आज मॉब तुम्ही पाहिलेला आहे. तीन ते साडेतीन हजार भक्त आलेले आहेत आणि असंच हे पुढे वाढत जाईल. आणि तुमच्या सगळ्या पत्रकारांचं आम्ही विशेष अभिनंदन करतो की तुमच्या मीडियामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा तुमचा जो भक्तिमय प्रवास आहे तो पोहोचला, त्याबद्दल धन्यवाद.